अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद म्हणजे जय भीम. माणसाकडे माणूस म्हणून पाहणे म्हणजे जय भीम. संघटित असणे व न्यायासाठी संघर्ष करणे म्हणजे जय भीम. गरिबांच्या मदतीला धावून जाणे म्हणजे जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर करणे व त्यांच्या विचाराचे अनुसरण करणे म्हणजे जय भीम. कुठल्याही संकटाशी हार न मानता त्या संकटाला जिद्दीने व परिश्रमाने दूर करणे म्हणजे जय भीम. नमस्कार मित्रांनो, मी pravin dhage स्वागत करीत आहे आपले महामानवांचे विचार व कार्य या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जय भीम या शब्दाची सुरुवात कधी झाली व जय भीम या शब्दाची सुरुवात कोणी केली याचे सविस्तर स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये हिंदू धर्मातील अस्पृश्य दलित समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत असे. त्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी भरण्याचा, मंदिरामध्ये जाण्याचा, शिक्षण घेण्याचा कुठलाही अधिकार देण्यात आला नव्हता. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन या दीनदलित अस्पृश्य समाजाला न्याय देण्यासाठी 20 मार्च 1927 ला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. 25 डिसेंबर 1927 ला मनुस्मृतीचे दहन केले. तसेच 2 मार्च 1930 ला काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे, पीडितांचे, अस्पृश्यांचे नेते झाले. तेव्हापासून सर्व दलित, पीडित, अस्पृश्य समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे येऊ लागला व त्यांना आपला नेता समजू लागला. ते सांगतील तसे वागू लागला. तेव्हा खऱ्या अर्थाने हा दलित अस्पृश्य समाज संघटित झाला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तो राहू लागला. त्यांच्यामध्ये जीवन जगण्यासाठी नवीन प्रेरणा निर्माण झाली. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला नेता समजू लागला. त्यांच्यामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद निर्माण झाली. तसेच तो एकमेकांशी संपर्कात येऊ लागला. मात्र जेव्हा समाजातील लोक एकत्र जमा होत असत तेव्हा ते एकमेकांना भेटत, त्यावेळेस त्यांना जसे हिंदू धर्मामध्ये राम राम असे अनेक नमस्कार करण्याच्या परंपरा ह्या होत्या. त्यावेळेस दलितांकडे, अस्पृश्यांकडे काही असं नव्हतं, त्यांना ते अधिकारही नव्हता राम राम करण्याचा. त्यावेळेस त्यांनी असे ठरवले की आपले नेतृत्व हे भीमराव आंबेडकर करतात, तर आपण त्यांचाच जय केला पाहिजे, त्यांचा उदो उदो केला पाहिजे, कारण ते आपल्यासाठी दिवस रात्र एक करत आहेत. आपल्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे काम डॉक्टर भीमराव आंबेडकर करत आहेत. म्हणून एकाने पहिल्या व्यक्तीने जय भीम म्हणायचे तर दुसऱ्या व्यक्तीने त्याचा जय भीम स्वीकारून त्याला बलभीम म्हणायचे. बलभीम यासाठी म्हणायचे की डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यामुळे आपल्यामध्ये बल निर्माण झाले, आपल्यामध्ये जागृती झाली, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद निर्माण झाली. त्यामुळे एकाने जय भीम म्हणायचं तर दुसऱ्याने बलभीम म्हणायचे, अशी परंपरा राहिली. मात्र काही काही काळानंतर याच्यामध्ये बदल करण्यात आला, कारण बलभीम हा शब्द महाभारतातील बलभीमाच्या नावाने ओळखला जात असे. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा विजय, तर बलभीम या शब्दातून महाभारतातील बलभीमाचा उल्लेख होत असे, असे काहीचे म्हणणे होते. म्हणून बलभीम हा शब्द वगळण्यात आला व एकाने जय भीम केल्यानंतर त्याचा जय भीम स्वीकारून दुसऱ्यानेही जय भीम जय भीम म्हटले पाहिजे असे ठरले. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की जय भीम या शब्दाची सुरुवात कोणी केली. तर मित्रांनो, जय भीम या शब्दाची सुरुवात 1935 मध्ये बाबू हरदास यांनी केली. बाबू हरदास हे जय भीम या शब्दाचे जनक आहेत. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1904 रोजी झाला. ते एक पुढारी, राजकारणी व समाज सुधारक होते. तसेच ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कट्टर अनुयायी, सच्चे कार्यकर्ते होते व त्यांनी समाज बांधवांना एकत्रित करण्यासाठी व समाजाला संघटित करण्यासाठी व समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय करण्यासाठी व समाजाला बाबासाहेबांची आठवण राहण्यासाठी त्यामुळे त्यांनी जय भीम या शब्दाची जय घोषणा केली. तेव्हापासून आज प्रत्येक जण आपापल्या पाहुण्याला, आपल्या मित्रांना, आपल्या प्रत्येक व्यक्तीला जय भीम म्हणतो. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार.